नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. नोकरदार महिलांच्या मुलांना सुरक्षित आणि योग्य संगोपन मिळावे या उद्देशाने राज्यामध्ये पाळणा योजना सुरू होत आहे. ही योजना नोकरदार मातांच्या मुलांना पोषण, शिक्षण आणि सुरक्षित वातावरण देणारी एक ऐतिहासिक योजना ठरणार आहे. या योजनेच्या पहिल्या टप्प्यामध्ये राज्यभरात 345 पाळणा केंद्रे सुरू केली जातील. यासाठी लागणारा निधी 60% केंद्राकडून आणि 40% राज्य सरकारकडून मिशन शक्ती अंतर्गत उपलब्ध करून दिला जाणार आहे. केंद्र सरकारने 29 फेब्रुवारी 2024 रोजी या योजनेसाठी मान्यता दिली, तर राज्य शासनाच्या 13 ऑक्टोबर 2024च्या निर्णयानुसार याची अंमलबजावणी ही होणार आहे. या योजनेची प्रमुख वैशिष्ट्ये म्हणजे 6 महिने ते 6 वर्षे वयोगटातील मुलांसाठी सुरक्षित देखभाल आणि डे केअर सुविधा उपलब्ध असणार आहे. 3 वर्षाखालील मुलांसाठी पूर्व उद्दीपन आणि 3 ते 6 वर्षांच्या मुलांसाठी पूर्वशालेय शिक्षण, सकस आहार, सकाळचा नाश्ता, दुपारचे जेवण आणि संध्याकाळचा पौष्टिक नाश्ता, यामध्ये दूध, अंडी, केळी दिलं जाणार आहे. आरोग्य सेवा, पूरक पोषण आहार, नियमित आरोग्य तपासणी, लसीकरण आणि वाढीचे निरीक्षण हे केले जाणार आहे. आधुनिक सुविधेमध्ये वीज, पाणी, बालस्नेही शौचालय यांसारख्या सर्व मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध असणार आहेत. ही केंद्रे महिन्यातील 26 दिवस रोज 7 तास सुरू राहणार आहेत. प्रत्येक पाळणा केंद्रामध्ये जास्तीत जास्त 25 मुलांची व्यवस्था असणार आहे. प्रशिक्षित सेविका किमान 12वी उत्तीर्ण आणि मदतनीस ही किमान 10वी उत्तीर्ण असेल यांचीच नेमणूक केली जाणार आहे. भरती प्रक्रियेमध्ये 20 ते 45 वयोगटातील स्थानिक उमेदवारांना प्राधान्य हे दिले जाणार आहे. मानधन व भत्ते कसे असणार? पाळणा सेविका 5500 रुपये, पाळणा मदतनीस 3000 रुपये, अंगणवाडी सेविका भत्ता 1500 रुपये आणि अंगणवाडी मदतनीस भत्ता 750 रुपये. या योजनेमुळे नोकरदार महिलांना दिलासा मिळणार असून त्यांच्या मुलांना सुरक्षित तसंच बालस्नेही वातावरण मिळणार आहे. ही योजना महिला सक्षमीकरण आणि बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी एक महत्त्वाचे पाऊल ठरणार आहे, असे महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता, आपणास नक्की उपयोगी पडेल अशी मी आशा करते. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.